प्रेक्षक मित्रांनो, Balkadu घडवू इतिहास पुन्हा या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संपादक दिपक खरात. आजच्या या शुभ दिवसापासून, आजचा शुभ दिवस म्हणजे 23 जानेवारी 2024, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आणि या जयंतीच्या या शुभ दिनी मी नवीन एक कार्यक्रम सुरू करत आहे आणि तो म्हणजे होऊ द्या चर्चा. होऊ दे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी रोज एका विषयावरती आपल्याशी हितगुज साधणार आहे, संवाद साधणार आहे आणि आजचा विषय आहे प्रभू श्रीराम सर्वांचेच. काल 22 जानेवारी संपूर्ण भारत देशामध्ये नवे नवे जगातील हिंदू समाजामध्ये प्रभू श्रीरामाच्या भक्तांमध्ये आनंदाचं, चैतन्याचं, उत्साहाचं वातावरण होतं. काल अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीच्या ठिकाणी राम मंदिरामध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली. दुपारी 12:29 एक 84 सेकंदाच्या मुहूर्तावरती ही प्राणप्रतिष्ठा झाली. जगातील सर्व हिंदूंमध्ये, भारतातील सर्व जाती धर्मातील समाजामध्ये, पंथातील, विविध धार्मिक प्रवाहातील सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. काल सर्व भारतीयांनी आपापल्या घरी प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन केलं, मंदिरामध्ये मूर्तींचं पूजन केलं, अनेक ठिकाणी शोभायात्रा काढल्या गेल्या, मिठाया वाटल्या गेल्या, लाडू पेढे वाटण्यात आले आणि सगळीकडं भक्तिमय असं वातावरण होतं. प्रभू श्रीराम हे हिंदूंचे आराध्य दैवत आहेत आणि प्रभू श्रीराम हे अयोध्येचे आहेत आणि या अयोध्येमध्येच गेली शेकडो वर्ष श्रीराम जन्मभूमी मंदिराचा जो वादविवाद सुरू होता तो कुठं संपला आहे आणि त्या ठिकाणी आता भव्य मंदिर उभारणी सुरू आहे. 40% काम झालेलं आहे, अजून 60% काम होणं बाकी आहे.
तरीही कालच्या दिवशी जो प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला, राम लल्लांना मंदिरामध्ये प्रवेश झाला, त्याचा सर्व भारतीयांना आनंद आहे. मी देखील कालच्या दिवशी दुपारी 12:29 वाजता राम प्रतिमेचं पूजन केलं, अक्षदा टाकल्या. मला एक आठवण या निमित्ताने येते. 8 मार्च 2020 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यासोबत अयोध्येमध्ये रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून हजारो शिवसैनिक गेलेले होते आणि Balkadu चॅनलच्या वतीनं त्यावेळेला मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. त्यावेळेला जे श्रीरामाचं तंबूतील ते दृश्य पाहिलं आणि आता हे राम मंदिर झालेलं आहे आणि प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, त्यामुळे मलाही कधी अयोध्येला जाईल असं झालेलं आहे. परंतु मी थोडासा थांबणार आहे. मी माझ्या अयोध्येतील काही मित्रांना फोन केले होते, त्यांनी मला सांगितलं की मंदिराचं काम अजून बरंचसं म्हणजे निम्म्याहून निम्म तरी राहिलेलं आहे. तर काम सगळं पूर्ण झाल्यानंतर मी माझ्या पूर्ण कुटुंबाला घेऊन अयोध्येला जाणार आहे. म्हणजे कधी जाईल असं झालेलं आहे, पण ठीक आहे. अशीच भावना भारतभरातून सगळ्यांची आहे. आजही पाहिलं आपण की इतकी प्रचंड गर्दी अयोध्येमध्ये झालेली आहे की सुरक्षा रक्षकांना सुद्धा ती गर्दी कंट्रोल करणं, आवाक्यात आणणं अवघड होत आहे. म्हणजे श्रीराम हा भारतीयांच्या मनामनात वसलेला राम आहे. श्रीराम हा आदर्श आहे आणि श्रीरामाचं मंदिर होत आहे याचा सगळ्यांना आनंद आहे. गेली शेकडो वर्ष जी भारतीयांनी वाट पाहिली, हिंदूंनी वाट पाहिली, रामभक्तांनी वाट पाहिली, त्या रामललाचं मंदिर त्या ठिकाणी उभारलं जात आहे. जे आज ही चर्चा करत असताना म्हणजे नतमस्तक होतोय की रामाची मूर्ती, राम मंदिर, अयोध्या आणि आजचा दिवस, आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि या राम मंदिराच्या पूर्ण इतिहासामध्ये कारसे म्हणजे 6 डिसेंबर 1992ला जे वादग्रस्त जागा ढाचा पाडला गेला, तो पाडण्यामध्ये कारसेवकांचं आणि शिवसैनिकांचं जे योगदान होतं, शिवसेनेचं जे योगदान होतं, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जे योगदान होतं, आणि आज शिवसेना प्रमुखांची जयंती आहे. म्हणजे हा एक खूप चांगला योगायोग आहे. आणि म्हणून श्रीराम हे सर्वांचेच आहेत. ऊच नीच असो, वेगवेगळ्या जाती असो, वेगवेगळे समाज असो, वेगवेगळे पंथ असो, श्रीराम हे सर्वांचेच आहेत. श्रीराम हे कोणा एकाचे नाहीत. श्रीराम हा श्रद्धेचा विषय आहे, धार्मिकतेचा विषय आहे, तो राजकारणाचा विषय नाही. म्हणून प्रभू श्रीरामाच्या नावावरती राजकारण न होता ते सर्वांचे आहेत, यावरतीच सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. आज ह्या शोच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देवाच्या नावाने राजकारण होण्यापेक्षा आपला धर्म, आपली श्रद्धा ही त्या रामाच्या ठाई सगळ्यांनी अर्पण करावी. श्रद्धेचा बाजार मांडू नये आणि श्रद्धा, देव हे राजकारणाच्या दावणीला बांधू नयेत, एवढीच एक प्रार्थना आहे सर्वांकडं. प्रभू श्रीराम हे एकवचनी आदर्श राजे होते, आदर्श पुत्र होते, आदर्श बंधू होते, आदर्श पती होते आणि अशा श्रीरामाचा आदर्श घेऊन आमच्या जगण्याचे एक आमचं जगणं आता सुरू आहे. रामाचं नाव घेऊनच दिवसाची सुरुवात होते आणि रामाचं नाव घेऊनच आयुष्याचा शेवट होत असतो. राम हे अनादी अनंत काळ चालणारं नाव आहे आणि या प्रभूचे आशीर्वाद सर्वांना लाभावेत हेच आजच्या या होऊ दे चर्चा कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो.